मंडळी, बातमी अशी की बनावट तिकिटाद्वारे परिवहन महामंडळाला 3 लाखांचा गंडा. मंगळवारी दुपारी शाहिद भोकरे हे इस्लामपूर येथील बसस्थानकात तिकीट तपासणीसाठी गेले होते. त्यावेळी त्यांनी 3 महिन्यांपूर्वी घडलेला प्रकार बसस्थानक प्रमुख नंदकुमार जाधव यांना सांगितला. विवेक हा तिकिटामध्ये अपहार करत असल्याचा संशय असल्याचे जाधव यांना भोकरे यांनी सांगितले. दुपारी विवेक याला बसस्थानकातील कार्यालयात बोलावून घेतले. भोकरे यांनी त्याच्याकडील तिकिटाचा मॅन्युअल ट्रे तपासला. त्यावेळी ट्रे बॉक्समध्ये जुने मशीनचे 4 अतिरिक्त चार्जर, पॉवर बँक, 2 बॅटरी चार्जर connector असे आढळून आले. विवेक याच्याकडील पिशवीमध्ये मोबाईल, मोबाईल प्रिंटर आढळला. मंडळी, बातमी अशी की बनावट तिकिटाद्वारे परिवहन महामंडळाला 3 लाखांचा गंडा या विवेक गोंधळे या STच्या कंडक्टरने दिला. मोबाईलमध्ये तिकीट तयार केले, त्याची प्रिंट काढून प्रवाशांना बनावट तिकीट देऊन परिवहन महामंडळाला वाहकाने सुमारे 3 लाख रुपयांचा गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी इस्लामपूर आगारातील वाहक विवेक रमेश गोंधळे, वय 26 वर्ष, राहणार कोरेगाव, तालुका वाळवा या संशयिताला इस्लामपूर पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयाने त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. हा प्रकार 5 महिन्यांपासून सुरू होता. इस्लामपूर बस आगाराचे प्रमुख नंदकुमार जाधव यांनी फिर्याद दिली आहे. सांगली येथील परिवहन महामंडळाचे विभागीय कार्यालयाचे तिकीट चेकर शाहिद भोकरे यांनी 3 महिन्यांपूर्वी इस्लामपूर आगाराची कराड सांगली बस MH 07 C 9012 ही तपासली होती. गोंधळे हा बसचा वाहक होता. बसमधील दोघा प्रवाशांकडे बनावट तिकीट असल्याचा संशय भोकरे यांना आला होता. भोकरे यांनी तिकिटाचा फोटो काढून ठेवला होता. त्यामुळे हा सर्व प्रकार आता उघडकीस आला आहे. मंडळी, या बातमीबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.